हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला ना उठायला बसायला त्रास होतो किंवा गुडघे खूप दुखतात आणि वजन खूप जास्त आहे, उठताना बसताना त्रास होतो, तर त्यासाठी काही एकदम सोपे व्यायाम सांगा. तर आता काय करायचं आहे, आता मी सध्या इथे गावी आहे तर तुम्हाला दाखवते की गावच्या ठिकाणी ना असं बसायला कट्टे असतात. आता हा जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्ही मुंबईमधून व्हिडिओ पाहताय तर तुम्ही हा व्यायाम चेअरवर बसून सुद्धा करू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी इथे दाखवते, इथे तुम्हाला काय करायचं आहे, अगदी जर जास्त खूप वय आहे तर तुम्हाला इझिली खाली बसता येणार नाही. तर आता काय होतं की आपले हे जे गुडघे आहेत ना, ते गुडघ्यांचे स्नायू एकदम असे घट्ट झालेले आहेत, मोकळे नाही आहेत, तर त्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो. तर काय करायचं आहे आपल्याला, इथे खाली बसताना सुद्धा आपल्याला असा आधार घेऊन खाली बसावं लागतं किंवा उठताना पण आपण असा आधार घेऊन उठतो आणि त्याच्यामुळे गुडघे खूप दुखतात, गुडघ्यांवरती प्रेशर येतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला इथे थोडंसं अंतर ठेवायचं आहे पायामध्ये आणि ना थोडासा गॅप ठेवायचा आहे. हात आपले असे ठेवा किंवा काठीचा सपोर्ट घेतला तरीही चालेल. हात असे घट्ट ठेवले, एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे आणि हळूहळू तुम्हाला ना इथे खाली बसण्याचा प्रयत्न करायचा आहे. बस खाली बसलात की पुन्हा वरती यायचं आहे हळूहळू. पूर्ण तुमचा जो प्रेश तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की पाठीमागचा हिप्सचा भाग पाठी गेला पाहिजे, गुडघे तुम्हाला समोरून असे वाकवायचे नाहीये. हे बघा, पाठीमागून तुम्हाला हिप्सचा भाग असा पाठी घेऊन जायचा आहे आणि बसायचं आहे. पुन्हा वरती, पुन्हा खाली. आता हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. सुरुवातीला अगदीच नवीन करताय तर फक्त दहा वेळा करा. खाली बसलात पुन्हा वरती, किंवा तुम्ही असा हाताचा खाली सपोर्ट घेऊ शकता. हळूहळू वरती यायचं, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. पुन्हा वरती येताना श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली. पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा. असं जर तुम्ही दररोज केलात ना तर तुमचे हे गुडघ्यांचे जे पण स्नायू असे अखडलेले आहेत ना ते पूर्ण मोकळे होणार आहेत. हा असा व्यायाम तुम्हाला दहा वेळा करायचा आहे. थोडा वेळ थांबा, पुन्हा थोडा वेळ थांबायचं आहे, खाली बसायचं आहे, पुन्हा हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. बघा एकदम सोपा आहे, तुम्ही एकदम आरामशीर करणार आहात. And relax. आता जर तुम्हाला होत नाहीये तर सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता, चेअरवरती बसून केलात तरीही चालेल. आता तुम्हाला इथे नेक्स्ट व्यायाम दाखवते. काय करायचंय, व्यवस्थित बसायचंय आणि आता इथे तुम्हाला पाय तुमचा हळूहळू वरती उचलायचा आहे. जेवढा शक्य आहे, जेवढा येतोय तेवढा वरती उचला. पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, काउंट करायचंय दहा वेळा आणि होल्ड, आणि हळूहळू पुन्हा पाय रिलॅक्स. पाय खाली ठेवायचा आहे, पुन्हा आपल्याला डावा पाय वरती घ्यायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, इथे होल्ड राहायचंय, हळूहळू रिलॅक्स. आता हाच व्यायाम तुम्हाला दहा वेळा करायचा आहे.
वन, हळूहळू करा, घाई करायची नाही आहे. पूर्ण तुम्हाला इथे स्ट्रेचिंग येणार आहे, ताण येणार आहे, पूर्ण हे मसल्स तुमचे स्ट्रेच होणार आहेत. आणि हळूहळू जर तुम्ही दररोज केलात ना तर तुमचे पूर्ण मसल जे रिलॅक्स होणार आहेत. And relax. आता तुम्हाला नेक्स्ट व्यायाम दाखवते. काय करायचं आहे, पायांमध्ये सेम तेवढाच गॅप असणार आहे. आता काय करायचं आहे, इथे पाय थोडासा वरती उचलायचा आहे, असं आपल्याला क्लॉकवाईज फिरवायचं आहे, खाली ठेवायचं आहे, पुन्हा खाली ठेवायचं आहे, असं सेम करायचं आहे. फक्त आपल्याला अर्धाच क्लॉक करायचा आहे. वन टू थ्री, पूर्ण पाय असं सरळ करा आणि सर्कल. थ्री. आता तुम्ही असं केलं पाच वेळा की पुन्हा आपल्याला विरुद्ध दिशेने पाच वेळा करायचं आहे. वन टू थ्री. पाय खाली टेकवताना फक्त पायांच्या बोटांवरती टेकवा. आता झालं आपल्या उजव्या पायाने की सेम आपल्याला डाव्या पायाने करायचं आहे. वन टू. याच्यामुळे तुमचा जो काही गुडघेदुखीचा त्रास आहे ना तो सुद्धा कमी होणार आहे. सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवा, हळू करा, घाई करू नका. आता आपल्याला विरुद्ध दिशेने फिरवायचं आहे. One two three and relax. एकदम सोपा व्यायाम आहे, नक्की करणार आहात. आता ज्या लोकांना वाटतं की आपण इझिली करू शकतो हे व्यायाम किंवा तुम्हाला वजन कमी करायचं आहे, पोट खूप आलेलं आहे पुढे, तर काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचं आहे आणि आपल्याला हळूहळू पाय वरती उचलायचं आहे. आता पाय वरती उचललात की पोटावरती दाब येणार आहे आणि यामुळे तुमच्या पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. वन, जेवढा शक्य आहे तेवढा वरती उचला. Two three four five six seven eight nine ten and relax. एकदम सोपे व्यायाम आहे, तुम्ही खुर्चीवरती बसून सुद्धा करू शकता. एकदा नक्की करून पहा. सुरुवातीला स्लो करायचं, अजिबात घाई करायची नाही. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.